विठ्ठल. नाही, मस्त आहे. लेकराला आणलं पाहिजे. कसे का असेल आणायचा. मी म्हणत नसतो कीर्तनात लेकराला आणू नका, मी आणा म्हणत असतो. मी आणा म्हणत असतो. एका जणाला असंच म्हटलं, एक असं खराब पोट्ट होतं गावातलं. मी आणलं बाबाजी, अरे काय याने माळ घालायची. म्हटलं आणा कीर्तनात घेऊन ये, माळच टाकतो म्हटलं. ते कीर्तनात आलं, असं पुढे बसलं, पुढे बसलं, मा इकडेच पाहायचं, असं असं टाईट पाहायचं मा इकडे. मा रामकृष्ण हरी झालं. मी अभंगात शिरलो, म्हणजे अभंग असं नाही, बोलता बोलता अभंगात शिरलो, अभंगात शिरलो आणि अभंगाचा भावार्थ सांगितला, ते असंच पाहिजे. पुढे पुढे आलं, पुढे पुढे. नाही का बी तुझी अडचण काय? माळ घालायला टाइम आहे ना, शेवटच्या विठोबा रखुमाई तुला माळ घालतो. पण ते पुढे पुढे येत आहे. मी अर्ध्यात कीर्तन आलं, अर्ध्यात कीर्तन आलं, अर्ध्यात आलं बरं, अर्ध्यात कीर्तन आलं, ते पुढे आलं, आलं आलं आणि ते आलं, माय धोतरच धरलं, मायावर धोतर धरलं काकाजी. मी अबे धोतर सोड, मी झटका अबे सोड ना म्हटलं, तुझी अडचण काय? आता तुम्हाला सांगू त्याची अडचण काय होती. त्याला झालं सर्दी आणि ते काही दम आहे नाही. त्याला वाटलं आता इथून धरून फेकता येत, मग आता बांधाव कोठे महाराजाच्या धोतराले. हे लेकरं पा कोणाच्या वयला ग, लेकराच्या वयला ग.